जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपला मराठी गेमिंगमध्ये. बघूया आता मराठी गेमप्ले कसा होणार आहे. तर चला, तुम्ही एक ग्लोवल घेतली आहे, AK-47 घेतली आपण. आता मशरूम वगैरे खाऊन घ्या, जाऊ आता त्याला दाखवून द्याव, दाखवून द्याव. आता त्याची वाट लावून टाकू आता तिले. तर मित्रांनो, एक बंदा आला आता वरतून. चाल गे, त्याला वाटलं का लेकाला इकडून मागून मारून घ्यावं, गेम प्ले करावं. त्याचा काही जमलं नाही, त्याची वाट लावली आपण आता AK-47नं. चाल गे, आता बाकीचे बंदे पाहू. आता मला वाटतं इकडेच असेल ते. बाकीचे बंदे खाली असेल का वरत असेल, बघूया आता आपण.
Double takedown.
तर मित्रांनो, तुम्हाला जर अशा मराठी गेम प्ले बघायचे असेल, तुम्ही आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. तर एक बंदा आला होता, लपून बसला होता. आपले AK-47 काही थांबतच नव्हती, तर त्याला दाखवून दिला आपला मराठी भावाचा राग. आता उरला तर एक बंदा, मला वाटतं ट्रक मागं असेल तो लपून. तर मित्रांनो, बरेच जण हिंदी चॅनलला सपोर्ट करतात, मराठी चॅनलला सपोर्ट करत नाही. तर तुम्ही आपल्या मराठी चॅनलला नक्की सपोर्ट करा बरं का मित्रांनो. आपण महाराष्ट्रात राहतो तर आपल्याला मराठी आलीच पाहिजे ना, मराठी चॅनलला नक्की सपोर्ट केला पाहिजे. अरे यार, तो बंदा लपून बसला, निघून पण नाही राहिला. दाखवून देऊ लेकाले मराठी भावाचा गेम प्ले. तो काय थोबाड दाखवून नाही राहिला लेकाचा. अरे यार, हे ना चालके आला मस्तपैकी, लेकाला झोपवला आणि आपण मस्तपैकी विक्टोरी मारली.